गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
कोल्हापूर शहरातील फुलेवाडी परिसरात शुक्रवारी मध्यरात्री गँगवॉरमधून एका सराईत गुन्हेगाराची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. महेश शिवाजी राख, वय वर्ष तेवीस, राहणार अहिल्याबाई होळकर नगर असे मृत तरुणाचे नाव आहे. या हल्ल्यात त्याचा मित्र विश्वजित फाले गंभीर जखमी झाला आहे. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण कोल्हापुरात भीतीचे वातावरण असून पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आला आहे. महेश राख हा नुकताच हद्दपारीची शिक्षा पूर्ण करून कोल्हापुरात परतला होता. तो शहरात परतल्यानंतर काही तासातच गंगाई लॉनजवळ सात ते आठ जणांच्या टोळक्याने त्याच्यावर अचानक हल्ला केला. हल्लेखोरांनी तलवार, एडका, फायटर आणि लोखंडी गजाचा वापर करत महेशवर हल्ला चढ चढवला. या हल्ल्यात महेशचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र विश्वजित फाले गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपींनी महेशच्या मित्राच्या घरावरही बियर बाटल्या आणि दगडफेक करून नुकसान केले. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून करवीर पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासानुसार या खुनामागे वैयक्तिक सूड असल्याचे समोर आलं आहे. संशयित आरोपी आदित्य गवळी आणि महेश राख यांच्यात गवळीच्या पत्नीवरून वाद होता. महेशने तिला घरी आणून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. याच कारणावरून दोघांमध्ये अनेक वेळा वाद झाले होते. याच वैमनस्यातून आदित्य गवळी आणि त्याच्या साथीदारांनी मिळून मध्यरात्री हल्ला केल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरोपीमध्ये आदित्य गवळी, हर्षद गवळी तसेच हर्षवर्धन शर्मा, शुभम साळोके उर्फ समर तसेच पियुष कांबळे, पियुष पाटील आणि यशम कुटे यांचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास वेगाने सुरू आहे. या घटनेमुळे शहराच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.